श्री गणेशाय नमः. आजचे पंचांग 14 नोव्हेंबर 2024, वैकुंठ चतुर्दशी, वार गुरुवार, विक्रम संवत 2081, संवत्सर क्रोधीनाम, शके 1946, महिना कार्तिक, शुक्ल पक्ष, आयन दक्षिणायन, ऋतू शरद, तिथी सकाळी 9:44 नंतर चतुर्दशी. दिनविशेष वैकुंठ चतुर्दशी, बालदिन, गोरक्षनाथ प्रकट दिन. नक्षत्र अश्विनी, सूर्यराशी तूळ, चंद्रराशी मेष, करण गरज, योग सिद्धी. सूर्योदय सकाळी 6:45, सूर्यास्त सायंकाळी 6 वाजता. वैकुंठ चतुर्दशीच्या पूजेसाठीचा शुभमुहूर्त 14 नोव्हेंबरला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी निशीथकाल रात्री 11:39 वाजता सुरू होईल. चतुर्दशी तिथी रात्री 12:32 पर्यंत राहील. या काळात केलेल्या उपासनेचे दुप्पट फळ मिळते. ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:48 ते पहाटे 5:36. अमृतकाळ सायंकाळी 6:07 ते सायंकाळी 7:32. अभिजित मुहूर्त सकाळी 11:25 ते दुपारी 12:08. आज वार गुरुवारची रांगोळी. आज वार गुरुवार. मंत्र ओम ऐं श्रीं बृहस्पतये नमः.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.